हॅलो, नमस्कार सर्वांना. सकाळचे 6:30 वाजलेले आहे आणि छान अशी सुंदर सकाळ झालेली आहे. एकदम शांत आणि सुंदर असं वातावरण आहे आणि विशेष म्हणजे प्रदूषण दिसत नाही किंवा पोल्युशन दिसत नाही, तर छान सुंदर हवाई सुटलेली आहे आणि सूर्य छान सुंदर असा त्या डोंगरांच्या बरोबर दोन्ही डोंगरांच्या मधोमध दिसत आहे आणि पूर्ण छान असा तो ऑरेंज कलर स्प्रेड झाल्यासारखा दिसतोय. खूप सुंदर दिसत होता सकाळी सकाळी सूर्य. तर सकाळी आज मुलांची शाळा चालू झालेली आहे, तर छान असं टिफिनमध्ये आज टोमॅटोची भाजी बनवलेली आणि सुकी टोमॅटोची जी भाजी बनवली तर ती मुलांसाठीच झालेली थोडीशी. तर म्हटलं आपल्यासाठी काहीतरी भाजी बनवून ठेवूया, म्हणजे आज मला बरेचसे कामं होते, तर मी ती पुढे काय काय करणार आहे ते तर तुम्हाला सांगणारच आहे. तर आजच्या दिवशी म्हटलं चला वडा बनवूया, तर वड्याची भाजी बनवलेली आणि संध्याकाळी टिफिनला नेण्यासाठी रात्रीच मटकी भिजत घातलेली. तर मटकी ही गावठी मटकी आहे, तर म्हणजे गावठी मटकी म्हटलं तर ती एकदम छोटी छोटी असते, तर ती भिजत घातलेली आणि सकाळी छान अक्षू शाळेत जाण्यासाठी तयार झालेली.
झोप नाही झाली अजून? झाली ना? बघू दे मेहंदी. छान कलर आला. हे बघ, पण गादीवर सगळं कसे मेहंदी मेहंदी झाली बघ. चला पटापटा ब्रश करा, स्कूलला जायचं ना?
हो.
कोणतं ते काहीतरी मागवलंय पप्पांनी. तुझा ब्रश कुठे शोध.
सकाळी सकाळी अक्षूचे पप्पा राऊंड मारायला गेले, तर थोडंसं सामानही घेऊन आलेले. तर म्हणजे त्यांना ट्रिपला जायचं आहे, तर त्यासाठी लागणारं जे काही साहित्य होतं तर ते साहित्यही घेऊन आलेले. तर त्यांना ब्रशचे जे काही कॅप दिसलं तर तेही घेऊन आलेले. तर अक्षूचं आवरलं होतं, आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर मग लगेच तयारीला लागलेलं आणि आजच्या दिवशी तिला एक भूत बनून जायचं होतं. खरं तर 2-4 दिवसापासून मॅमनी म्हणजे सांगितलेलं होतं की त्यांनी मॅसेज टाकलेला होता की मंडेच्या दिवशी असं काहीतरी बनवून यायचं आहे. तर अक्षू म्हणजे इथे छान जे घरामध्ये कलर्स होते ना, तर त्या कलर्सपासूनच बनवलं. तर काय बनवायचं का नाही बनवायचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं आणि ती खूप एक्सायटेड होतं असं काहीतरी बनण्यासाठी. तर काय करावं काही सुचत नव्हतं खरं तर. आणि हा ड्रेस जर बघितला तर जो स्विमिंगचा जो कॉस्ट्यूम असतो ना, तर तो ड्रेस घेतलेला आहे आणि आतमध्ये व्हाईट टी शर्ट घातलेला आणि जे ब्लॅक कलरचे कलर्स होते त्यांनीच थोडीशी ड्रॉइंग केलेली. तर टिफिनसाठी मग आज टोमॅटो चटणी पोळीच बनवलेली. तर पाण्याची बॉटल वगैरे सगळी मी तोपर्यंत तयारी करून ठेवलेली. आणि आजच्या दिवशी थोडंसं मॅमनी प्रोग्रामसाठी लेटच बोलवलेलं, कारण मुलांना तयार व्हायला सकाळी झोपेतूनच उठता एकतर उशिरा आणि पहिला दिवस म्हटलं की मग थोडंसं तयारी करायला थोडा वेळ लागेल, म्हणून मग मॅमने थोडासा टायमिंग चेंज केलेला होता. तर साधारण म्हणजे 11च्या दरम्यान बोलवलेलं होतं. तर तोपर्यंत अक्षूची छान झोपही झालेली होती आणि छान अशी सुंदर तयार झालेली होती. आणि खरं तर हे शिंग जे म्हणतो ना आपण, तर ते आधी पण होते माझ्याकडे, पण वेळेवर काही सापडत नाही आपल्याला आणि जेव्हा पाहिजे ना तेव्हा खूपच महागात घ्यावं लागले. खरं तर मार्केटमध्ये गेलं तर हे 30 रुपयालाच भेटेल, परंतु आणायचं काही डोक्यात आलंच नाही आणि जेव्हा वेळेवर पाहिजे होतं ना तर तेव्हा मग मला ते 100 रुपये देऊन खरं आणावं लागलं.
खनल.
बापरे, मला खूप भीती वाटते.
चल आज चल खाली चल.
चल चल, तुझ्यासोबत येऊ मी? नको रे नको, माझ्या अक्षू ये घरी, मला नाही यायचं तुझ्यासोबत.
मी तर तुझी अक्षू.
तूच आहे.
मी मेकअप केलाय.
सगळी तयारी झाल्याच्या नंतर थोडेसे फोटो वगैरे काढले आणि मग नंतर तिला स्कूलमध्ये घेऊन जायला निघाले. तर तिचे पप्पा तिला रस्त्यात सहज असं म्हणून गेले की अक्षू तुझ्या मागे जर कुत्रे लागले तर. ती एवढी घाबरली आणि <laughs> नंतर मग मला कडेवरती घेऊन तिला सोडून आले शाळेत. आणि मग म्हटलं सकाळी जी वड्याची भाजी बनवली होती तर ऊन पडलं होतं, तर थोडंसं ऊन द्यावं म्हटलं, जरा ऊन दिलं तर जरा व्यवस्थित राहत आणि जाळे किडे किंवा आळ्या व्हायच्या जरा आपल्याला भीती राहत नाही. तर सकाळी सकाळी पटापट कपडे पण धुवून ठेवले, कारण जायचं होतं आणि वेळेवर मग कोणते कपडे न्यायचे कोणते नाही न्यायचं हे वेळेवर सुचतं आणि जर धुतलेले जर नसतील तर मग अजूनच ओरडा खावा लागेल. तर त्यासाठी म्हणजे धुवायचे नव्हते, म्हणजे एक्स्ट्राचे जे काही कपडे होते ते सगळे धुवून काढले, टॉवेल वगैरे पण धुतलेला, म्हणजे एक्स्ट्रा असलेला कधी पण चांगलंच. तर सगळे कपडे धुवून वगैरे ठेवले आणि त्यानंतर मग सगळी कामं आवरून घेतली आणि मग त्यानंतर अक्षूला आणायला गेलेली. तर मॅडमचं काय सध्या आज दिवसभर भूत भूतच चालू होतं. तर
Oh wow, nice. Halloween भूत, मम्मी भूत, अक्षु भूत बन गई. वाह, क्या यूज किया वो?
इसको पूछ.
काय झालं? काय काय ते
आज स्कूलमध्ये Halloween होता.
होतं की अच्छा हो झाली.
थोड्याशा गप्पा वगैरे मारलेल्या आणि मग सगळी तयारी करायला घेतलेली, कारण सगळ्यात महत्त्वाचं जे येतं ते म्हणजे ट्रिपला जायचं तर सगळ्यात पहिली पॅकिंग येते ती औषधं गोळ्यांची. आणि ही सगळी खरी तर पॅकिंग चाललेली आहे गिरनार परिक्रमेची. तर एकादशीपासून ही परिक्रमा चालू होते, तर कार्तिक पौर्णिमेपर्यंत ही परिक्रमा असते. तर त्यासाठीच तयारी चालू आहे परिक्रमेसाठी आणि दत्त महाराजांच्या दर्शनासाठी. तर तिथे साधारण 10 म्हणजे 10,000 म्हणजेच 9,999 तिथे पायऱ्या आहे आणि साधारण 38 किलोमीटरचा जो काही रोड आहे म्हणजे डोंगर आहे, तर साधारण 3 डोंगर आहे, तर ते त्याची परिक्रमा आपल्याला करायची असते. तर ही सगळी सेवा या महिन्यातच असते, कार्तिक महिन्यात, तर त्यासाठीच ही सगळी तयारी चालू आहे. आणि परिक्रमेला रात्री शक्यतो बरेच जण सुरुवात करतात. तर तिथे खूप म्हणजे जंगल खूप मोठं येते, तर त्या जंगलात जे काही हिंस्रक प्राणी आहेत, जसे की वाघ, सिंह, बरेचसे मोठे मोठे जे जंगलात ॲनिमल्स आहे, तर त्यांच्यासाठी बचाव करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी म्हणजे सोबत ठेवावं लागतं. सोबत म्हणजे काय, तर बॅटरी वगैरे ह्या गोष्टी तर असाव्या, माचीस असावी लागते सोबत. तर हे सगळं साहित्य जसं आपण ट्रिपला एखाद दिवशी 3-4 दिवसासाठी जातो त्याचप्रमाणे आपल्याला इथं साहित्य घेऊन जावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं औषध, एनर्जीवाले जरा जास्त गोळ्या वगैरे घेऊन जावं लागतात, जसं की लेमन गोळ्या, की साधारण आता 30 किलोमीटरचा आपल्याला चालत प्रवास करायचा आहे, तर मग तोंडामध्ये काहीतरी असलं की माणूस त्या धुंदीमध्ये चालत असतं. तसं त्याप्रमाणे मग इथे थोडंसं चखरमखर खाण्यासाठीही घेतलेलं. तर सगळी बॅग वगैरे भरून घेतलेली आणि संध्याकाळी मग पुऱ्या करायचं ठरलं होतं टिफिनमध्ये न्यायला, गोड पुऱ्या. तर येताना मग थोडंसं मार्केटला गेले, मग ते डांगर वगैरे घेऊन आलेले. तर मुलांना पण थोडंसं खायला पाहिजे असतं. मी बाहेर गेलं की मार्केटमधून तू काहीतरी आम्हाला घेऊन आलीच पाहिजे असं त्यांचं काही ना काहीतरी चालूच असणार, नाही तर मग तिला घेऊन जावं लागतं असं होतं. तर मसाले वगैरे लगेच भाजून घेतले म्हटलं. मग सकाळी मटकी तर काल भिजत घातली होती आणि सकाळी मोड येण्यासाठी ठेवलेली होती, तर त्यातली थोडीशी म्हणजे अर्धी साधारण मटकी मी शिजवलेली. तर छान अशी मसाल्याची भाजी बनवलेली मटकीची. तर टिफिनसाठी नव्हती द्यायची, घरीच खाण्यासाठी केलेली होती. तर छान अशी मटकीची मिसळ बनवलेली. आणि मग नंतर मला बरेच कामं होते, कारण टिफिनही बनवायचा होता. तर साधारण ते 5 जणं होते, तर 5 जणांचं मला असं वाटलं की 5 जणांचा टिफिन बनवायचा, तर त्यासाठी म्हणजे मी त्यानुसारच तयारीला लागलेली खरं तर. आणि मीही खरं विचारलं नाही की तुम्हाला किती जणांचं न्यायचा. तर मी देताना कसं की कुणाला कुणीतरी जोडीदार हे नक्कीच असतं आणि आपल्यातला थोडासा घास हा दुसऱ्यांना नक्की द्यावा, तर त्याप्रमाणे मी थोडंसं कधी पण जास्तच देत असते. तर त्यासाठी मग मी इथे गोड पुऱ्या बनवायला घेतलेल्या, परंतु काय झालं की माझ्याकडून गोड पुऱ्याचं थोडंसं ताळमेळ बिघडलेला, तर त्यासाठी मग मला परत साधं पीठ भिजून मला साध्या पुऱ्या पण बनवावं लागल्या. गोड पुऱ्या मी बनवलेल्या, पण त्याचं पीठ थोडंसं माझ्याकडून पातळ झालेलं. खरं तर माझी ही दुसरी वेळ आहे की माझी फ्लॉप झालं हे जे की गोड पुऱ्यांचा आणि मग खोबऱ्याची चटणी पण बनवलेली सोबत देण्यासाठी छान अशी पॅकिंग वगैरे करून घेतलेली. तर सगळं म्हणजे थोड्याशा मिरच्या पण तळून दिलेल्या की जसं की म्हणजे जसं खाता येईल तसं. जर तुम्ही दुपारी आता आज रात्री बसणार होते हे, तर जर उद्या रात्री जाणार पोहोचणार तर तोपर्यंत ट्रेनमध्ये इकडचं तिकडचं खाण्यापेक्षा, बाहेरचं खाण्यापेक्षा आपल्या घरातली भाजी पोळी चटणी मिरची असली तरीही चालतं, परंतु तीच खावी असं मला वाटतं. तर म्हणून मग मी थोडंसं कुठेही जायचं असलं तर डब्बा चटणी मिरची चपाती जे काय असेल ते थोडं तरी मी डब्यामध्ये देतेच. मलाही जायचं असलं किंवा मुलांनाही जायचं असलं तरीही मी ते देतेच. तर आम्ही म्हणजे सगळे छान पॅकिंग वगैरे केलेली, बॅग वगैरे भरलेल्या. आता साधारण 2 बॅग भरल्या इथं. ओझं नाही नाही म्हणता भरपूर ओझं, कारण तिथे पाऊसही चालू आहे, तर रेनकोट घेऊन जावं लागणार होता. तर छत्री, कानटोपी आणि विशेष म्हणजे गोळ्या औषधं खूप महत्त्वाच्या आहे. आणि जेव्हा आपण साधारण 10,000 पायऱ्या जर चढणार असेल तर त्यासाठी आपले पाय खूप दुखणार, तर त्यासाठी स्प्रेही चालवलेला. तर अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी असतात की त्यासोबत घेऊन जावं लागतात. तर इथे छान अशी तयारी झालेली. तर ती ट्रिप कशी झाली आणि कशी असते ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेन.